श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, नवनवीन रेसिपीज करण्यात व्यस्त असाल. तर आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे बिना पाकातले मालपुए. त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे मैदा घेतला आहे, आपल्या अंदाजाप्रमाणे घ्यायचा, आपल्याला किती मालपुए करायचे त्या हिशोबाने मालपुएसाठी. तर इथे मी मैदा घेतलेला आहे, साधारण दोन बाऊल मी घेतलेला आहे मैदा. त्यासाठी एक बाऊल मी साखर घेतलेली आहे. साखर पण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्ती, कोणाला गोड कोणाला कमी गोड त्याप्रमाणे घ्यायची. रवा मी साखरेचा अर्धा रवा घेतलेला आहे. हां, वेलची जायफळची पूड घेतली मी, थोडं दूध घेतलं आहे, अर्धा बाऊल दूध घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घेतले आणि खायचा सोडाखार अगदी एक चिमूट खायचा सोडाखार, आणि हा खायचा कलर घेतलेला आहे मी, लेमन कलर घेतलेला आहे. तर आपण आता मालपोहे करूया. तर आधी आपण आता हा मैदा घेतलेला आहे, आता आपण याच्यात रवा घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. आता आपण साखर घालूया, अंदाजे साखर घालायचे, म्हणजे आपल्याला जसं गोड आवडतं त्याप्रमाणे आपण घालायची साखर, बरोबर एवढी. वेलची जायफळची पूड घालूया, आपण असं मिक्स करून घेऊया. आता आपण खायचा कलर हा घालूया, फूड कलर आहे लेमन. आपण असं मिक्स करू. आता आपण दूध घालून घेऊ आणि पाणी घेऊ, आणि पाण्यामध्ये आपण म्हणजे थोडं दूध आणि पाणी जास्ती असं करून मळायचे आपल्याला, हे पीठ मळून हे घ्यायचे, म्हणजे भिजून घ्यायचे आपल्याला. आता विस्करने आपण थोडं थोडं करून असं भिजून घ्यायचे पीठ, थोडा थोडा पाणी टाकून. हे बघा अशा प्रकारे आपण हे असं भिजून घ्यायचं. हे बघा विस्करने आपण याच्या अशा प्रकारे आपण भिजून घेतलेलं. आता आपण हे दहा मिनटं बाजूला ठेवायचं रेस्ट करायला, मग नंतर आपण मालपोहे करू. आता दहा मिनटं बाजूला ठेवून देऊ आपण. हे बघा आपले दहा मिनटं झालेले आहेत. आपण हा रेस्ट करायला ठेवलेला मैदा रवा हे असं असं मिश्रण झाले, अशी कन्सल्टी. आता आपण याच्यामध्ये खायचा सोडाखार घालूया, थोडासा, एक चिमटी अगदी, हा बघा एक चिमटी. आता याच्यावर आपण थोडासा पाणी टाक टाकू ॲक्टिव्ह होण्यासाठी तो सोडा.
आता आपण या विस्करनी परत आता मिक्स करून घेऊया. मिश्रण चांगलं असं मिक्स करूया आणि आता आपण मालपोहे काढायला घेऊ. आता आपण एका साईडला कढईमध्ये मी बारीक याच्यावर तेल तूप असले तूप आणि तेल मिक्स करून ठेवले, हाफ हाफ तापत ठेवलेलं आहे गॅसवर. आता आपण मालपोहे करायला घेऊ. हे बघा अशा प्रकारे आपली कन्सल्टी झाली पाहिजे. हे बघा मालपोह्याची अशा प्रकारे असं चमच्याने असं असं पडलं पाहिजे आपलं. आता आम्ही गॅस तापत ठेवलेला आहे, कढई तापत ठेवलेलं आहे गॅसवरती, गॅस पेटून आपलं तापलेलं आहे. आणि अशा प्रकारची कढई घ्यायची किंवा पॅन घ्यायचा, असा असं टपटप हे घ्यायचा, पॅन तवा घ्यायचा. आता आपण मालपोहा अशा प्रकारे टाकून घेऊया. आता थोडा गॅसची फ्लेम वाढवूया. आता आपण हा उलटून घेऊया. आता मीडियम फ्लेमवरच करायचा तो, नाही तर मग आपला मालपूवा करपेल. तर आपण असं चिमट्याने बघूया. असा कुरकुरीत खायला पण बरा लागतो, असा क्रिस्पी कुरकुरीत, मधून नरम आणि साईडून जरा क्रिस्पी. झाला आता आपला मालपूवा. आता आपण काढून घेऊया. असा चिमट्याने पूर्ण असं सगळं निथळून घ्यायचा तो. आता थोडे हे थंड झाले ना का मस्त खुसखुशीत कुरकुरीत असा हा मालपूवा बनेल. तर असा दिसत असला तरी थंड झाल्यावर छान होतो तो. आता आपण दुसरा करून घेऊ.
बाजूला असं थोडं असं असं टाकायचं, मग ते बाजूला कडा खूप छान लागतात त्याच्या कुरकुरीत. अशा प्रकारे आपण टाकून घेतलेलं आहे. थोडीशी फ्लेम गॅसची वाढवायची. हे बघा, आता मालपुवा एका बाजूने होत आहे. असं वरून जरा हे टाकायचं मालपुव्यावर, मग तो चांगला असा खुसखुशीत कुरकुरीत होतो. आता आपण त्याला पलटून घेऊया. हा बघा, आपला दुसऱ्या बाजूने पण झालेला आहे. आता आता आपण पलटूया. हा बघा, आता एकदम निथळून घेऊ असा. आता आपण दुसरा मालपुवा काढून घेऊया. हा बघा, असं साईडून असा हा कुरकुरीत झालेला मालपुवा खूप छान लागतो. आतमध्ये असा थोडासा नरम खुसखुशीत आणि साईडून कुरकुरीत. आता आपण अशाच प्रकारे आता आपण करून घेऊ. तर एक टाकून घेऊ आणखीन. साईडून असं थोडं असं सोडायचं साईडून असं, मग जरा कुरकुरीत कोणाला आवडतं ना, अशा प्रकारे. मीडियम टू हायवर जरा करायचं फ्लेम आणि करून घ्यायचं. हे बघा, आता आपला हा तिसरा मालपुवा आहे. असं वरून तेल टाकून घ्यायचं. आता एका बाजूने झालेलं आहे आपलं. आपण आता याला पलटून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवू. कढई एक तर फ्राय पॅन घ्यायचा किंवा अशी खोलगट कढई नाही घ्यायची मालपुव्याला, जरा अशी पसरट कढई असते ना त्याच्यामध्ये मालपुवा करायचा. एक साईड पण होऊन दे. हा बघा, आता आपला तिसरा पण मालपुवा झालेला आहे. हा आपण काढून घेऊया. आणि आता अशाच प्रकारे आता मी मालपुवे करून घेते. असं साफ निथळून घ्यायचा, म्हणजे तेलकट पण तो राहत नाही, एकदम मस्त छान होतो. हा बघा, हा तिसरा मालपुवा झालेला आहे.
आता हे थंड झालं एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत होतात छान. ज्यांना कुरकुरीत क्रिस्पी आवडतात त्यांना छान. हे बघा अशा प्रकारे मी मालपुए तयार केलेले आहेत. हे बघा. अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू.